एचएम घाटमाता नऊ मिरजेतील किल्ला भाग येथे गायीच्या वासरावर मोकाट कुत्र्यांचा हल्ला मोकाट कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर सांगली मिरज कुपवाड महापालिका प्रशासनाकडून मोकाट कुत्र्यांवर कारवाई करण्यासाठी अनेक सामाजिक संघटना व कार्यकर्ते निवेदने देऊन सुद्धा महापालिका क्षेत्रात मोकाट कुत्र्यांचे हल्ले थांबता थांबेनात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे मिरजेतील किल्ला भागेतील कोर्ट आवार परिसरातच एक महिन्याच्या गायीच्या वासरावर या मोकाट कुत्र्यांनी हल्ला चढविला या हल्ल्यात गायीचे वासरू गंभीररीत्या जखमी झाले आहे मोकाट कुत्र्यांनी वासराचे अक्षरशः लचके तोडले आहे स्थानिकांनी तात्काळ वासराला पशुवैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले मात्र पुन्हा एकदा मोकाट कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे या प्रकरणी महापालिका प्रशासनाच्या कारभारावर स्थानिक नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत दरम्यान या वासरावर पशुवैद्यकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत अपंग शाळा आहे आहे पूर्ण मागली बाजू पूर्ण पाठीवरली बाजू पायात दोन्ही ठिकाण फाडलेला गेला आणि आज उपचारासाठी झाला इथे पशुपतीला एक दवाखान्यात आणलेला गेला हे महापालिका आजपर्यंत काय की कुत्र्यांना लक्ष देत नाही काय नाही जी लहान पोर वयस्कर माणसं सकाळी फिरत असतात त्यांच्या मागे पण ती कुत्रे लागतात एच एम घाटमाता नऊ